नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील वरुड राजुरा बाजार या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती वरुड राजुरा बाजार या ठिकाणी आज आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी अमरावती तालुक्यातील व तसेच वरुड येथील मित्रांनो, हे व त्याचे सोयाबीन बाजारभाव.